सुप्रभात मित्र हो, आजच्या निसर्ग नीती आणि मनमती या सदरामध्ये सर्वांचं स्वागत. आजच्या सुंदर अ, सकाळच्या प्रहरी आपण अ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना आपण आठवण काढूया. अ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे त्यांच्या झोपडीतल्या अभंगानं जगप्रसिद्ध झालेले आहेत. अ, त्यांचा झोपडीतला अभंग काय आहे ते बघूया. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, असं म्हणतात ते. झोपडीचं वर्णन करतात. आ झोपडीमध्ये किती आनंद आहे आणि महालामध्ये राहणाऱ्या माणसांचं काय, किती दुःखी आहेत माणसं, आणि ते माझ्या झोपडीत मी दुःखी सुखी आहे असं ते सांगतायत, ठासून सांगतायत. आणि आणि त्याच्यामध्ये वर्णन करताना म्हणतात, ज्या ठिकाणी पहारे आणि तिजोऱ्या आहेत, पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दा माझ्या झोपडीत दाराशी नाही दोऱ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. आणि असं म्हणतात की ज्या ठिकाणी पहारे आहेत त्या ठिकाणी तिजोऱ्या आहेत, त्या ठिकाणी चोऱ्या होतात, आणि माझ्या झोपडीला दारात दोऱ्यासुद्धा नाहीत, तरीसुद्धा माझ्या झोपडीत आनंदी आनंद आहे, मी राहतोय असं ते सांगतायत. आणि त्याच्यानंतर महालाचं वर्णन करतात ते. महाली मऊ बिचाने कंदील श्यामदाने असं म्हणतात त्याच्यामध्ये. महाले मऊ बिचाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. अतिशय सुंदर अभंग. आणि ज्या ठिकाणी आपण असतोय त्या ठिकाणी ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये सुखी राहायला पाहिजे आणि अतिशय कोणत्याही गोष्टीनं निराश न होता माणसानं आनंदी जीवन जगलं पाहिजे, असा संदेश संत तुकडे महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. त्यांना आपण आठवण आज आपण आठवण काढली आणि सर्वांना असंच आनंदी राहूया आणि दिवस सुंदर करूया, आपलं जीवन सुंदर करूया. सर्वांना सुप्रभात, नमस्कार.